राज ठाकरेंची महामुलाखत भाग दोन बघायला मिळाली आणि यामध्ये अनेक मोठी विधानं त्यांनी केली असतानाच योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असंही त्यांनी मनसेसोबतच्या युती संदर्भात म्हटलं. ठाकरे बंधू एकत्रच आहेत, कुणाला काही प्रॉब्लेम असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं या दरम्यान आता कुणाला काही प्रॉब्लेम असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ठाकरेंनी खडेबोल सुनावलेले आहे. ठाकरे बंधू एकत्रच असल्याचं देखील त्यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. निश्चितच हे जे विधान आहे अतिशय महत्त्वाचं आहे आणि या विधानाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय मोठा संदेश दिलेला आहे. ठाकरे बंधू एकत्रच असल्याचं त्यांनी या दरम्यान म्हटलंय. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं सुद्धा उद्धव ठाकरे या ठिकाणी म्हणताना आपल्याला दिसतंय. आणि ठाकरे बंधू एकत्रच आहेत यामध्ये कुणाला काही अडचण आहे का हा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
बघा, मी आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे marathi माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोललेत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने, तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो.
हं, हं. हं.
कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
यात पोटसूळ उठावा असं काय आहे? पण उठलाय.
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा.
हं.
ठीक आहे, आता वीस वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलंच पाहिजे असा भाग नाही, पण मी जे म्हटले की marathi भाषेसाठी, maharashtra धर्मासाठी आणि maharashtraसाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याची माझी तयारी आहे.
हं. हां. या संदर्भात तुमची rajthackeray यांच्याशी चर्चा झाली आहे?
होईल. पहिला आता वीस वर्षांनी एकत्र तर आलोय, मग मी तर म्हणेन हेही नसे थोडके किंवा हेही खूप मोठं आहे.
हं. नक्कीच.
आणि म्हणून माझं त्या दिवशीच्या भाषणात मी काय म्हटलं, आज आमच्या भाषणापेक्षा एकत्र दिसण्याला महत्त्व आहे.
हे महत्त्वाचं आहे.
तर आमच्या भाषणापेक्षा एकत्र दिसण्याला महत्त्व आहे आणि maharashtraला आम्हाला एकत्र बघायचंय असं विधान या दरम्यान आता उद्धव ठाकरे यांनी केलं असल्याचं बघायला मिळालं. आणि त्यामुळे सध्या जी युतीची चर्चा दोन्ही ठाकरेंची सुरू आहे त्या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी स्पष्टच विधान केलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.